केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत कुमार विद्या मंदिर तमदलगे शाळेचं दणदणीत सुयश. नुकतेच चिपरी केंद्रांतर्गत झालेल्या क्रीडा स्पर्धेमध्ये कुमार विद्या मंदिर तमदलगे या शाळेनं घवघवीत यश संपादन केले. सदरच्या स्पर्धेत लहान गटात राजवीर मारुती नंदीवाले उंच उडीमध्ये प्रथम क्रमांक, लांब उडीमध्ये द्वितीय क्रमांक, शंभर मीटर धावण्यामध्ये प्रथम क्रमांक तर पन्नास मीटर धावण्यामध्ये द्वितीय क्रमांक. सर्व खेळांसाठी तालुका स्तरावर त्याची निवड झाली आहे. विराज भिकाजी पुजारी पस्तीस किलो वजनी गटामध्ये द्वितीय क्रमांक तालुका स्तरावर निवड, तर स्वराज भिकाजी पुजारी तीस किलो वजनी गटामध्ये द्वितीय क्रमांक तालुका स्तरावर निवड. श्रीवर्धन सचिन खाडे पंचवीस किलो वजनी गटामध्ये तृतीय क्रमांक, आराध्या मारुती पुजारी उंचुडी द्वितीय क्रमांक तालुका स्तरावर निवड झाली. मोठा गट वैयक्तिक स्पर्धांमध्ये रुचाली प्रभू कावडे गोळाफेकमध्ये प्रथम क्रमांक व थाळीफेकमध्ये द्वितीय क्रमांक मिळवलाय, तर शंभर मीटर धावणीमध्ये द्वितीय क्रमांक आणि या सर्व खेळांसाठी तिची तालुका स्तरावर निवड करण्यात आली आहे. उंच उडीमध्ये तृतीय क्रमांक, साक्षी बबन पुजारी चाळीस चारशे मीटर धावण्यामध्ये द्वितीय क्रमांक तालुका स्तरावर निवड, लांब उडी तृतीय क्रमांक, वैष्णवी शिवाजी नंदीवाले सहाशे मीटर धावण्यामध्ये द्वितीय क्रमांक तालुका स्तरावर निवड, मयूर प्रकाश नंदीवाले लांब उडीमध्ये तृतीय क्रमांक, निखिल श्रीकांत पवार थाळीफेकमध्ये तृतीय क्रमांक, शुभम रमेश नंदीवाले दोनशे मीटर धावण्यामध्ये तृतीय क्रमांक, पृथ्वीराज संतोष कांबळे गोळाफेक मोठा गट द्वितीय क्रमांक, चारशे मीटर धावणे प्रथम क्रमांक, शंभर मीटर धावणे द्वितीय क्रमांक, उंचोडी मोठा गट द्वितीय क्रमांक आणि या सर्व स्पर्धांसाठी तालुका स्तरावर निवड झाली आहे. तसेच सांघिक स्पर्धेत कबड्डी मोठा गट द्वितीय क्रमांक, मोठा गट रिले द्वितीय क्रमांक, मोठा गट रिले मुली तृतीय क्रमांक. सर्व विजेत्यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक श्री एकनाथ पाटील, केंद्रप्रमुख श्री यशवंत पेठे, श्री उदय गायकवाड, सौ कांचन शिंगे, सौ सरिता चुडाप्पा, सौ सुजाता माने, सौ अरुणा सुतार, सौ कावडे मॅडम, सौ मोरे मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच विस्तार अधिकारी माळीसाहेब, गट शिक्षणाधिकारी कोळी मॅडम, शाळा व्यवस्थापन समिती यांची प्रेरणा मिळाली.